नमस्कार सर्वांना. आज आपण युडायस पोर्टलमध्ये विद्यार्थ्याचं नाव कसं बदलावं, तसंच अपार आयडी तयार करताना काय अडचणी येतात, त्या अडचणी कशा सोडवाव्या या संदर्भात माहिती घेणार आहोत. सुरुवातीला आपल्याला गुगलमध्ये युडायस प्लस सर्च करायचे. युडायस प्लस सर्च केल्यानंतर इथं पहिलीच वेबसाईट येणार आहे, udiseplus.gov.in. याच्यामध्ये हे log in for all modules या टॅबवरती आपल्याला क्लिक करून आपलं स्टेट निवडायचे. स्टेट निवडल्यानंतर आपल्याला इथं काय करायचे, गो म्हणायचे. गो म्हटल्याबरोबर आपल्याला युडायस पोर्टलचं जे स्टुडंट पोर्टल आहे त्या स्टुडंट पोर्टलमध्ये लॉग इन होण्यासाठी काय होईल, ऑप्शन येईल. या पद्धतीनं इथं लॉग इनसाठी आपला शाळेचा युडायस नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा इथं तुम्हाला टाकायचा आहे. जसं तुम्ही तुमच्या इथं जो कॅप्चा दिसतोय तो कॅप्चा तुम्हाला इथं भरून घ्यायचा आहे. हा कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला तुमच्या युडायस आपलं जे स्टुडंट पोर्टल आहे त्याच्यामध्ये तुमचं लॉग इन झालेलं असेल आणि याच्यामध्ये हे 2024-25 करंट अकॅडमिक इयर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, यायचं आहे. हा शाळेचा आपला डॅशबोर्ड आहे, याच्यामध्ये सर्व विद्यार्थी आहेत. या विद्यार्थ्याचं जर काही माहिती अपडेट करायची असेल तर इथून अपडेट करू शकता. त्यासोबतच आता आपण पाहतो की अपार मॉडेलमध्ये जर गेलात आणि एखादा वर्ग तुम्ही निवडलेला आहे आणि त्या विद्यार्थ्याचं समजा आपण त्याला काय करायचं आहे, अपार आयडी जनरेट करायचा आहे. अपार आयडी जनरेट करत असताना तो जनरेट कसा करावा या संदर्भात व्हिडिओ आपण तयार केलेला आहे. तो त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर अशी माहिती अपार आयडी जनरेट कसा करायचा या संदर्भात दिलेली आहे. त्यासोबतच एखादी जर अडचण आली तर कशी अडचण येऊ शकते त्या संदर्भात आपण इथं माहिती घेणार आहोत की एखादी अडचण जर आपल्याला आली तर ती कशी सोडवायची. तर पहा, इथं एक विद्यार्थी आपण घेऊया. हा जनरेट विद्यार्थी इथं पेंडिंग आहे, त्याच्यासमोर जनरेटचा ऑप्शन आहे, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं त्या विद्यार्थ्याचे वडिलांची किंवा आईची माहिती पूर्ण इथं काय करायची, भरून घ्यायची. त्याचं नाव आणि नाव भरल्यानंतर त्याचं पॅरेंट कोण आहे, फादर मदर, ते निवडायचं. इथं निवडल्यानंतर त्याचा आपण जो आयडेंटिटी प्रूफ देणार आहोत त्याच्यामध्ये आधार, पॅन, EPIC voter काय जे देणार, तर आधार देणार असला तर आधार आणि त्या आधारचा नंबर आपल्याला इथं काय करायचा आहे, भरायचा आहे. हा नंबर बरोबर भरायचा आहे बघून, त्याच्यामुळं काय होईल, आपली माहिती चुकणार नाही. आणि खाली येऊन आपल्याला इथं काय करायचं आहे, स्थान आणि डेट निवडायची. समजा आपण इथं स्थान टाकलं, कारण हे आपल्याला फिजिकली हे कन्सेंट त्यांच्याकडून भरून घ्यायचे पालकांकडून. आणि इथं मुख्याध्यापकाचं नाव आलेलं असेल, इथं विद्यार्थ्याचं नाव आलेलं आहे आणि सबमिट करायचं आहे. आता आपण जर सबमिट केलं, सबमिट केल्यानंतर असा एरर आलेला आहे, student name in school record should be similar to that of name as per Aadhaar. म्हणजे जर आधारप्रमाणे त्याचं नाव जर बरोबर आपल्या रेकॉर्डमध्ये नसेल तर हा एरर येतो. आणि हा एरर काढायचा झाला तर तुम्हाला काय करावं लागेल आणि त्या विद्यार्थ्याचं नाव कुठून चेंज करायचं त्या संदर्भात मी तुम्हाला सांगतो. आपण बॅक येऊया. बॅक आल्यानंतर इथं तुम्हाला शाळेचं जे डॅशबोर्ड आहे या डॅशबोर्डच्या खालीच school details, request management, sorry बाहेर पडलेला, मी परत एकदा लॉग इन होतो. या पद्धतीने मी लॉग इन झाल्यानंतर हा स्कूलचा डॅशबोर्ड जो आहे इथं त्याच्या डाव्या साईडला स्कूल डिटेल्स, रिक्वेस्ट मॅनेजमेंट आणि इथं स्टुडंट नेम अपडेट हा नवीन टॅब आलेला आहे. पहा, स्टुडंट नेम अपडेट याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं त्यांनी दिलेलं आहे की rearrange of words in name, Mohit Kumar Sharma झाले असेल तर शर्मा मोहित कुमार पाहिजे का कुमार मोहित शर्मा, जसं आधार कार्डवरती आहे तसं नाव तुम्ही न्यू चेंज करू शकता. किंवा मोहित शर्मा झाले असेल तर त्याच्यामध्ये काही स्पेलिंग चूक झाली असेल तर त्या पद्धतीनं, स्पेस नसेल एखाद्या ठिकाणी तर स्पेस द्यायचा असेल, किंवा मिस मोहिता झाला असेल तर मोहिता करायचं असेल, तर अशा पद्धतीने इथं तुम्ही काय करू शकता, त्याचं नाव चेंज करू शकता. ते पण फक्त please refer to following policy for changing student names by school. हे फक्त student name can be changed only one time हे पहा इथं त्यांनी दिलेलं आहे. तुम्हाला फक्त एकच वेळा त्या विद्यार्थ्याचं नाव चेंज करता येणार आहे आणि त्याच्यासाठी PEN number आवश्यक आहे. तर तो PEN number आपण दोन ठिकाणाहून घेऊ शकतो. इथं लिस्ट ऑफ ऑल स्टुडंटवर जर गेलात तर ॲक्टिव्ह स्टुडंटवरती जायचे. ॲक्टिव्ह स्टुडंटवर गेल्यानंतर इथं स्टुडंट PEN number असतो, तो आपण काय करायचं आहे, फक्त कॉपी करायचा आहे. कंट्रोल सीनं कॉपी जरी केलात आणि स्टुडंट नेम अपडेटमध्ये आलात तर इथं पेस्ट झालेला असेल, किंवा इथं आपण तो PEN number काय करायचा आहे, पेस्ट करायचा आणि गो म्हणायचं आहे. गो म्हणल्यानंतर हे पहा इथं विद्यार्थ्याची पूर्ण माहिती आलेली आहे, विद्यार्थ्याची माहिती आलेली आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला चेंज करायचं असेल तर इथून स्टुडंट नेममधून ते काय करायचे, चेंज करायचे आणि चेंज केल्यानंतर तिकडं अपडेट रेकॉर्ड म्हणायचं. अपडेट रेकॉर्ड म्हटल्याबरोबर तुम्ही परत अपार मॉड्यूलमध्ये जाऊन त्या विद्यार्थ्याची माहिती अपडेट करू शकता. अशा पद्धतीनं तुम्हाला हा एक एरर येऊ शकतो की तो नेम आधार नेम सेम नसलेला, किंवा दुसरा एरर पण येऊ शकतो की एकच मोबाईल नंबर जर आपण जास्त विद्यार्थ्यांना वापरला असेल तर मोबाईल नंबरचा एक एरर येऊ शकतो. तर तुम्ही जास्तीत जास्त मला वाटतं 10पर्यंत विद्यार्थ्यांना अपडेट करता येतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला दुसरा मोबाईल नंबर वापरावा लागेल. त्याच्यामुळे एकच मोबाईल नंबर सर्व जास्त विद्यार्थ्यांना वापरला असेल तर तो एक एरर येऊ शकतो आणि तो मोबाईल नंबर तुम्हाला त्यावेळेस काय करावं लागेल, चेंज करावं लागेल. अशा पद्धतीनं आपण या व्हिडिओमध्ये विद्यार्थ्याचं नाव कसं चेंज करायचं, त्यासोबतच विद्यार्थ्याचं अपार मॉडेलमध्ये जे काही दोन एरर येतात ते एरर सध्या कसे दुरुस्त करायचे त्या संदर्भात माहिती सांगितलेली आहे. परत एक होतं की एकाने कमेंट टाकली होती की आधार कार्ड कुठून व्हेरीफाय करायचं, तर इथंच यायचं लिस्ट ऑफ ऑल स्टुडंटवरती, इथं ॲक्टिव्ह स्टुडंटवरती जायचं. जे एखाद्या विद्यार्थ्यांचं हा शेवटचा कॉलम आहे बघा, आधार व्हॅलिडेट. ज्या विद्यार्थ्याचं आपण आधार व्हॅलिडेट केलेलं नाही तिथं not verified म्हणून येतं, तिथं फक्त तुम्हाला व्हेरीफाय करायचं आहे आणि इथं सर्व व्हेरीफाय केलेले असल्यामुळे ते दिसत नाही. तर इथं तुम्हाला ह्या जो verified from UID against name gender इथं जो हा ऑप्शन दिसतोय इथं तुम्हाला रेडमध्ये दिसेल, याच्यावरती फक्त व्हेरीफाईड बटनावरती क्लिक करायचं आहे, ते आधार तुमचं काय होईल, अपडेट झालेलं आधार व्हेरीफाईड होईल. जर ते बरोबर नाव आणि त्याची जन्मतारीख जर बरोबर असेल तर त्या पद्धतीनं तुम्हाला ते आधार व्हेरीफाईड करता येईल. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे स्कूल डॅशबोर्डवरती ज्यांची प्रोफाईल अपडेट नसेल त्यांनी काय करायचे, तर त्या वर्गाच्या समोर जाऊन व्ह्यू अँड मॅनेजवरती जायचे. व्ह्यू अँड मॅनेजवरती गेल्यानंतर त्याला तुम्हाला विद्यार्थ्याच्या समोर हे GP EP FP हे कम्प्लिटेड आहे, हे जर तुमचं रेडमध्ये आणि नॉन कम्प्लिटेड असेल तर इथून त्याची प्रोफाईल पण तुम्हाला काय करावं लागेल, अपडेट करावी लागेल. प्रत्येक टॅबवरती जाऊन असं टॅबवरती जायचं, प्रत्येक टॅबवरती जाऊन तो पूर्ण माहिती त्या विद्यार्थ्याची भरायची आणि परत नेक्स्ट नेक्स्ट करत तो विद्यार्थी फायनल करायचा. अशा पद्धतीनं तुम्ही विद्यार्थ्याची माहिती अपडेट करू शकता, आधार व्हेरीफाय करू शकता. त्यासोबतच विद्यार्थ्याचं नाव चेंज करायचं असेल तर चेंज करता येईल. आणि दुसरं महत्त्वाची म्हणजे गोष्ट की जे एरर येतात आपण मॉडेल तयार करताना ते एरर पण आपल्याला याच्यातून दुरुस्त करता येतील. Thank you, धन्यवाद. अशाच पद्धतीनं काही अडचणी असतील तर कमेंट करा, त्यावरती व्हिडिओ बनवून निश्चित टाकला जाईल. चॅनलला सबस्क्राईब करा आणि वारंवार जे नवीन नवीन व्हिडिओ येत आहेत ते आपण पहा. Thank you.